Satara मध्ये माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे चुलत बंधू Sanjeevraje Naik Nimbalkar यांच्या घरावर प्राप्तिकर विभागानं छापा टाकलेला आहे. प्राप्तिकर विभागाच्या पथकाकडून Sanjeevraje Naik Nimbalkar यांच्या बंगल्यावर तपास सुरू आहे. सकाळी सहा वाजल्यापासूनच त्यांच्या बंगल्यामध्ये विभागाचे अधिकारी पोहोचलेले आहेत आणि सध्या झाडाझडती घेतली जाते. प्राप्तिकर विभागाच्या अधिकाऱ्यांकडून Sanjeevraje Naik Nimbalkar यांची चौकशी सुरू आहे. बंगल्यामध्ये आत कुणालाही प्रवेश दिला जात नाहीये. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. या संदर्भात अधिकचे ताजे अपडेट्स घेणार आहोत आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांच्याकडून. तुषार, काय नेमकं आतापर्यंतच्या चौकशीमध्ये त्यांच्या हाती लागलंय, काही अपडेट्स?
श्वेता, सकाळी सहा वाजल्यापासून ही चौकशी सुरू झालेली आहे. खरं तर फलटणमधलं हे मोठं प्रस्थ आहेत किंवा हे व्यक्तिमत्व मोठे आहेत, कारण रामराजे नाईक निंबाळकर जे माजी सभापती आहेत त्यांचे हे बंधू आहेत आणि यांचे अनेक व्यवसाय त्या भागात आहेत. गोविंद मिल्क असेल, त्याचबरोबर इतर बँका असतील, तर या अनुषंगाने ही चौकशी सुरू असल्याची आत्ता तरी माहिती मिळते. पण अद्याप Sanjeevraje Naik Nimbalkar हे त्या बंगल्यात आहेत का का पुण्यामध्ये आहेत याबद्दलची माहिती अद्याप मिळू शकलेली नाहीये. मात्र हे Sanjeevraje Naik Nimbalkar हे अजितदादा पवार गटाचे जे राष्ट्रवादी आहे त्याचे जिल्हाध्यक्ष म्हणून होते. मात्र मधल्या काळात जे विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी पक्ष बदलला आणि ते शरद पवार पक्षात गेले होते आणि त्यानंतर हे बराच काळ ह्या सगळ्या गोष्टी आता ह्या विधानसभेच्या नंतर सुरू होत्या. मात्र आता ही अचानक प्राप्तिकर विभागाची जी काही ही धाड पडलेली आहे किंवा छापा पडलेला आहे त्या त्या अनुषंगाने आता त्या ठिकाणी चौकशी सुरू आहे. त्या ठिकाणी आता त्यांचे कार्यकर्ते जमायला सुरुवात झालेली आहे. बंगल्याच्या बाहेर आता गर्दी होतीये. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आता तैनात करण्यात आलेला आहे. कोणालाही त्या बंगल्याच्या आतमध्ये सोडलं जात नाहीये. श्वेता,
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.